Avchitwadi.
Deputy बाग चांगली आली
हम्म झाडं चांगले आलेत बरं का अण्णा, पण पाण्याची अडचण झाली, पाणी अचानक कमी झाले विहिरीला.
हा ना, जोरात राव सगळे झाड. हा का, पाण्याची अडचण आली का?
हा ना,
याला उन्हाळ्यात ही होतीच बरं का बोंब. मी काय म्हणतो,
नाही नाही पण ह्या वर्षी ना पाण्याचा पाऊस आहे ना, परतीचा पाऊस आपल्याला कमी झाला म्हणावा असा पाऊस नव्हता यावेळेस.
हा ना, मी काय म्हणतो deputy, एक काम करायला काय हरकत आहे मग, एखादा बोर का नाही पाहत
काय हा माझ्या डोक्यात तेच आहे, बोर मारावा, पण आता बोर मारावा कुठं, खाली मारावा का वरच्या वावरात मारावा तेच कळा ना मग.
परत आणि अडचण ही पण आहे, उन्हाळा दिवस आहे, चायला ते बोर फेल गेलं म्हणजे परत तिकडे बी नाराज.
हा ना, नाही पण काही का ना थोडंफार जर लागलं ना आता झाडं बागते. पाण्याडी आहे का एखादा ओळखीत चांगला?
पानाड्या आयला ते जाल्याने काही जणांना बोर दिले, आपला जाल्या आहे ना, चार पाच जणांना दिले, दोघांना चांगलं पाणी लागलंय भाऊ, एकाला अर्धा इंची, एकाला एक इंची, दोन फेल गेले बरं का, पण तिघा जणांना लागलंय भाऊ पाणी.
हा हा कळत आहे जाल्याला पाणी?
हा भाऊ, मी बा पाहिलं तिघा तीन शेतकऱ्यांना लागलंय. अरे दोघांना नाही लागलं, मला वाटतं म्हणायला हरकत नाही त्याला.
बरं ठीक आहे, जाल्याला विचारून तर बघू, त्याला आजच आणतो.
हा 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 चाल, हा बघू.
चला थोड्या वेळ घेऊन येऊ. मी संध्याकाळी गाडी आणतो, बरोबर जाऊ दे. हा
हे वावर आहे का?
हा आता हे वावर विचारतो, मा वावर तुला माहित नाही काय?
अहो माहिती आहे, पण आता तुमचे पाच सहा वावर आहेत, मग कुठं द्यायचा पॉईंट नेमकी?
हा तुला सांग का, खालच्या पटीत आणि ह्या पटीत दोन मला पॉईंट दे चांगले.
इथं का?
हा मग मी बघ ना एक निवडीन कोणचा घ्यायचा ते, पण पाणी चांगलं दे भाऊ. होय
हा ते जरा थोडस
हा
विश्वास नाही का मग तुम्हाला?
अरे विश्वास नाही तर तुला बोलू नको का पाणी चांगलं दे म्हणून, विश्वास आहे ना तुला, म्हणूनच आणलाय तुला.
अहो पाणी तुम्ही म्हणलं, पाण्याचा नादच नाही करायचा. अण्णांना माहिती आहे ना मी किती बोर दिलेत आतापर्यंत.
आहे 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 थोडं ते मग आम्हाला सांग भाऊ नीट ये पुन्हा.
हाय बघ बघ कुठं चांगलं नेमकं.
मी पायाळू आहे.
बाग वाळायला लागली भाऊ चालू.
इकडं गजबीज आणायचं इकडं,
अण्णा मध्ये येऊ नका ना राव, पाण्याच्या जर अं, शिरात अं, सापडले ना जायचंय म्हातारं उकडून राव.
त्या इकडं आणा तुम्ही इकडे.
नाही भाऊ राम.
बघ बघा बघा जालू भाऊ तुम्ही बघा इकडे इकडे थांबतो आम्ही, सावलेले अण्णा.
इकडं उभा राहा इकडं. हा एक दगड घ्या ना, दगड घ्या ना. एवढे लांब काय तुम्ही काही पाहुणे आले का काय ओट्या पुठी?
कुठं ठेवू?
इथं ठेवा.
किती इंची आहे?
लय थोडं पाणी इथं.
मग कशाला दगड ठेवायला लावला लय थोडं इथं.
अहो खून राहू द्या ना काही, अं, लगेच तुम्हाला काय असे प- दहा दहा बोर घेणार आहेत का काय सांगायला मला लागले सांगायला? पानाडी मी का तुम्ही?
बरं बाबा बघा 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 बघ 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 बघ
डोकं खाऊ नका बरं का, डोक्याचं जर भरीत झालं ना तुमचं भरीत व्हायचं.
बरं नाही बोलतो, आम्हाला चांगलं पाणी दे फक्त.
काय रे भाऊ?
काय भानगड, चक्कर आली काय?
अहो धरायचं ना deputy, मी आलो बिलो मी तुमच्या वावरात, म- तुम्हाला काय सामान लागन राहू, पाणी काय आहे इथं?
आता अचानक तू पलटा, आम्हाला काय माहित काय झालं.
मला कळत नाही भाऊ.
काय भानगड, इथं पाणी आहे का?
काय भांगड म्हणजे थोडंच पाणी, एक एक इंचीची पण लय फेकलं राव त्यांनी, मला लय लागलं.
पा पानडे लयच पक्का दिसत आहे भाऊ.
अरे नेमकं पाणी कुठं आहे? इथं आहे का तिथं कुठं घ्यायचं आहे?
इथे एक दगड मांडा, दगड असे मांडितात जसे पुंजायला मांडितात, पुंजायला ओळखते का तुम्हाला दगड? आता कोणता दगड मांडला तुम्ही सांगा बरं मला.
आवड आता तिथे एक मांडला आणि इथे एक मांडला आहे. आले हे पानाडे लय बोलतो भाऊ.
मोठा ठेवतो भाऊ.
हा चल, इथे किती आहे?
हा मध्ये येऊ नका अण्णा, तुम्हाला लय सतरा वेळेस सांगतो राव, मध्ये येऊ नका.
बरं या या बरं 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 घ्या घ्या घ्या.
गजबी डोळ्यात शिरलं तर होता ना आंधळी.
आले पानाडी पाण्यापेक्षा बोल जादाच बोलतो भाऊ.
तुमचं तोंडाचं आणि गाचा तर दिशा एक व्हायला लागला राव deputy.
हो बाबा इकडं.
बसायटला
हां
इथं नाही, चला वर वर वरून बघू deputy. इथं एक ठेवला ना, इथं एक दोन झाले बरं का सपा, आता दोन झाले, दोन.
हम्म हां बरं बरं हां चांगलं देव, दोन दोन तीन इंची लागणार असेल तर.
एवढ्याच इलाक्यात घ्यायचं ना आपल्याला.
हा एवढ्या झाडाच्या याच्यात बघ, इथं वर बी बघ इकडं
अरे पार डोक्याचं खोक करून टाकले एवढ्या इलाक्यात, दहा दहा वीस वीस वावर पण म्हणले इथंच घ्यायचं, इथंच झाड आहे तुमचे, या इकडं.
इकडं हो इकडं हो इकडं इकडं डोळ्या डोळ्याला लाग.
पानडे.
अण्णा कळत आहे की याला हे तीन चार दगड मांडायला लावलीत मला यांनी.
नाही, नाही, अरे हुशार आहे, त्याने पाणी दिलं का लागले दोन चार जण आणि त्याला तुला विद्या येते.
हा
आणि ऐक ना, अरे ते पायाळू आहे त्यांच्या बावकीत एवढ्याच्या पायाळू आहे भाऊ.
हम्म हम्म
आहे आहे त्याला नाही आहे
पाय एवढा आहे पण मला माहित नव्हतं भाऊ. आता काय माहित काय करतो, कोणचा घ्यायला लावतो काय कळा.
त्याला विद्या येते भाऊ, पण मला वाटत आहे ना.
हम्म इथं जेवण जास्त थांबवतोय बरं का, तसं हे करतोय बरं का जास्त अण्णा. मला जरा अंदाज होतात कारण की इथे आहे ना हे रुईचे झाडं बिडं आहेत ना इथं इथं पडायला लागला गाडी चालू.
हो deputy इथं दगड मांडा.
हा
लई वालगाडा आहे ना.
पाया पाडा.
इथं आहे का?
लय डेंजर सपी, नादच करायचा नाही अण्णा.
हा हम्म.
तुमचं कमीत कमी ना चार पाच एकर भरणं होईन. भला मोठा सप आहे.
चार पाच एकर नाही झाला ना, मी म्हणतो आणा जालू माझ्या झाडं भागले, घराचं भागलं ना तर लय झालं. किती लागेल इथं?
किती इंची किती इंची लागेल रे भाऊ?
हा कमीत कमी अडीच ते तीन इंची पाणी लागन.
किती इंची लागेल?
किती फुटाव?
किती फुटावर आहे?
सरकार धरू नका राव deputy.
नाही तू पडा पडायला लागला होता म्हणून.
अडीचशे अडीचशे घ्या बोर.
अडीचशे.
अडीचशे नाही ते तीनशे घाला.
बर,
दोन अडीच इंची.
हा तीन इंची, दोन अडीच काय तीन इंची.
पहिलं सब पहिलं सब किती फुटावर लागेल?
आधीच तर सांगायचं ना deputy किती लागन काय, मी सगळं बघावं लागत आहे.
बरं बघ किती फुटावर लागेल.
ऐंशी फुटावर लागन.
पहिला सब ऐंशी फुटावर.
पहिला ऐंशी, दुसरा एकशे ऐंशी, तिसरा डायरेक्ट तीनशे.
हा हा
तीन सब संगच. ते बाकीचे काय वगैरे एक एक चिरकांडी होती ती काढा घेऊ नका, इथंच घ्या.
एक काम करतो, चार वाजेपर्यंत गाडी आणतो बरं का.
हा
चार वाजेपर्यंत, चार वाजता ये इथं. अण्णा चला चला.
चालतंय, चला कुठं पैसे द्या.
मग
तसं मी वावराच्या बाहेर नाही निघत.
हा देतो ना मग गाडी संध्याकाळी चारला आलं का देतो.
ती गाडी बिडी नाही, मी गाडी आल्यावर येईन.
त्याला विश्वास नाही करत तुला, पैसे का नाही म्हणतो.
ते थांबला असता गाडी तुझ्या समोरच पाणी काढून दे ना मग.
जाऊ दे, ठीक आहे, हजार रुपये.
हे भाऊ
हजार?
मग
अहो लोकांचे चार चार हजार रुपये घेतो एका पॉइंटचे, तुम्ही हजार रुपये देता काय मला?
अरे मग हजार रुपयेच भाव चालू आहे, सगळे पानाडे हजार रुपयेच घेते.
बरं जाऊ द्या deputy, जाऊ द्या मरू द्या. मी लोकांकडून मस्त किती घेत असेल, तुम्ही हजार रुपये दिले, मी एक पॉईंट दिला काय?
हा हा मग
तीन पॉईंट दिले, तीन.
अरे पण एवढ्या पॉईंटला घ्यायचीच नाही, मला एकच पॉईंट घ्यायचा आहे.
अजिबात जुळणार नाही. हजार हजार रुपये द्या प्रत्येक पॉईंटची.
आणि तिथं घ्यायचंच नाही आम्हाला, एकच बोर घ्यायचं मला एक.
तिथे घ्यायचीच नाही, तिथे घ्यायचा फक्त एक बोर घ्यायचा.
मला काय सांगता, कुठं घ्या ना, इथं घ्या ना तिथं घ्या. माय तीन हजार रुपये मला पाहिजे.
बरं पाणी लागू दे, बाकीच देतो तुम्हाला.
जाऊन पाणी लागलं भाऊ.
नाही नाही, मी तसं वावरच बाहेर नाही निघणार. नाही तर रातची मोग येऊन दगड फेकून देईन सगळे. पानाड्याला कधी नाराज करायचे नसतं.
बरं जरा हे तीन हजार रुपये.
आणि पाणी जर लागलं ना, चांगले खादीचे कपडे करा मला.
बरं पाणी लागू दे, जर लागले ना तुम्हाला कुछ करीन मी.
तुला जेवण
हा
हा चला चला, हे घ्या तुमच्या सळा आहे.
बिवाण करतो भाऊ, पण इथं चांगलं लागेल ना.
हा
हा बरं झालं भो, लय मोठा सप हे वाचलो.
हा ना चला गाडीच घेऊ चार वाजता.
अरे पाणी कसं काय नाही आलं गाडी अजून? मोटर चालू करून आलो मी, पाच मिनिटं झाली तरी पाणी आहे ना अजून. आईला लाईट बीट गेली का काय?
आयला मोटरीचा आवाज बुंग करती. आयला काल भरणं केलं एवढं पाणी कसं काय अचानक कमी झालं? थेंब पाणी आहे नाही, असं झालंच कसं पण? आयला अख्ख्या उन्हाळ्यात पाणी होतं राव मला. बुडबुड बी करी नाही. आता काय करावं, त्याच्या जीवावर तर सगळं मी हे केलंय. आता डोक्याला वैताग झाला बुवा आता भर उन्हाळ्यात. चला खायला भर उन्हाळ्यात वैताग झाला बुवा. आता नेमकं पाण्याची सोय करायची तरी कशी? हा भरणं कसं व्हायचं काय कळा ना मला आता. वैताग वैताग
अरे अरे अरे, थांब तू तू- काय क- तळतळ काय करतो एवढी तू?
काय बोलू अण्णा आता तुम्हाला सांग, नशीबच फुटकं माझं आहे. हा तुम्हाला सांगू तुम्ही आतापर्यंत असं झालं नाही माझ्या उन्हाळ्यामध्ये.
काय?
तुम्हाला सांगतो माझ्या बोरला आहे ना कधी पाणी हटलं नाही. दोन दिवसापूर्वी इतका चांगला चालत होता, काल आलता थोडा गुळण्यावर, पण मी म्हणलं काहीतरी झालं असेल. अहो आज बटन दाबलं तुम्हाला सांगतो थेंब आहे ना थेंब, बुडबुड सुद्धा आवाज आहे ना. तुम्हाला सांगतो तुम्ही आता भरणं करायचं तरी कसं?
अरे श्यामा, घोळ काय झाला माहिती का? बहुतेक त्या डेपोटीने बोर घेतलाय आणि नेमकं तो जो सप आहे ना त्या सपा बोर पाडा, ते पाणी गेलं deputy कन, तुझ्या बोरचं पाणी गेलं असं वाटत भाऊ मला.
हा हा तुम्ही खरं म्हणताय हे?
हम्म बहुतेक न. अरे बाबा, deputy ला चांगलं पाणी लागलंय.
केव्हा घेतला बोर त्यांनी?
अरे आता काल का परा दिवशी तर ते दाखवलं आणि बोर घेतलाय त्यांनी, लय पाणी लागलं. अरे दोन इंची पाणी.
अरे बरोबर अण्णा, मी तेच म्हणतोय, दोन दिवसापूर्वी चांगला चालला, काल गुळण्यावाला आणि आज थेंब नाही तुम्हाला सांगू तुम्ही.
अरे मग जाऊ दे आता, काय झालं, नशिबाचा भाग आहे ते.
अरे असं कसं काय नशिबाचा भाग आहे? मला आधी वाटलं तसं, पण आता डेप्युटीने माझ्या सप सब घेतला म्हणजे नशीब कसं काय आलं याच्यामध्ये?
अरे ते- ते डेप्युटीला माहिती घाणं तू आहे तिकडे गेलेला आहे, काय काय काढतो, जाऊ दे, नको तक्त करू, नशिबाचा भाग आहे.
आपण अहो अण्णा तुम्ही चला माझ्यासोबत डेप्युटीकडे चाल दोन मिनिटं.
नाही भाऊ, आपण नाही तुझा. आणि ऐक ना, ते नक्की तो पाणी त्या सपनेमुळे तिकडे गेलं, तू आता शांत राहा.
आपण त्यांना मागू ना मग, मी मोटर दिए टाकीतो ना.
श्यामा, नशिबाचा भाग आहे, दुसरा बोर घे, कुठं भाग करतो काय भांडण तर.
घ्या तिसरा दुसरा बोर घ्यायचा काय अण्णा सल्ले देता भाऊ तुम्ही?
अरे बा माझं ऐक, आता काय नाही होत त्याला, जमिनीची खाली काय नाही करता येत कोणाचं नाही.
हा तुम्ही चला ना तुम्ही.
मी नाही भाऊ, तुझा तुझा तुझा.
बरोबर, तुम्ही कशाला येता? हा डेप्युटीकडे जा तुम्ही आता. deputy, ओ deputy,
का रे श्यामा, आत ये आत,
अहो आत काय
इकडे ये ना. काय रे, ये ये. का रे, बस पाणी घे.
पट काय पाणी देता मला? आमचंच पाणी आम्हालाच पाहता तुम्ही.
आमचंच पाणी म्हणजे
मग तुम्हाला काही पटलं का हो? सांगा बरं तुम्ही गावचे उपसरपंच आहेत तुम्ही, म्हणजे लोकांना पाण्याची मदत करावी उलट, तर माझंच पाणी चोरलं तुम्ही.
काय बोलतो मला काय, तू कोणचं पाणी चोरलं?
काय बोलतो म्हणजे मा बोर चांगला चालत होता, तुम्ही बोर घेतला मग सगळं पाणी गेलं. हा मग सपासप घेतं कोणी सांगा बरं?
तुझं पाणी गेलं?
हा चेक काय करायला पाहिजे?
तू कधी चेक केलं?
तुम्ही काल बोर घेतला नाही का?
अरे बोर घेतला मग तू पाणी मला काय माहित, तो खाली पाणी तू माझ्या सपोर सप आहे म्हणून.
आता आपले वावर किती जवळजवळ येतं सांगा बरं.
अरे वावर जवळ येतं पण मला काय माहिती त्या सपोर सप लागेल म्हणून, आणि तू कसं काय जवळ करू शकतो तो सप आहे म्हणून येऊ?
हटकून केलं तुम्ही, मला माहिती आहे ना, तुम्हाला देख होतच नाही कोणी तुमच्या पुढे चाललेलं माहिती आहे का तुम्हाला? हा म्हणजे प्रगती होतीये शामरावची तर नाही, लगेच खोडा घातला त्याच्यामध्ये लगेचच.
अरे बधीर झाला का काय काय विसरला काय? तुझ्या बोरला पैसे मॅच दिले तर मला सांगतो प्रगती होती ते. आता माझा बोरचं पाणी कमी पडलं म्हणून मी दुसरा बोर घेतला.
परत केलं नाही काय मला काय माहित नाही. मी आहे ना सरळ मी मोटर काढणार, तुमच्या बोरमध्ये टाकणार, मी पाणी मपलं घेऊन जाणार आहे. मला काय सांगू नका बाकी तुम्ही. हा बधीर काय
अरे तो बधीर झाला का काय? असं कोणी कोण म्हणजे असं काय पाणी चोर खाली मला जमिनीत कळतं काय? आणि पाणी मी नव्हतं पाहिलं, पाण्याने पाहिलं होतं पाणी.
कोण आणलं होतं पाणी तुम्ही?
पाणी कोण आहे आपल्या गावात दुसरा जाल्याला आणलं होतं, जाल्यानेच पाणी दिले मला. तो आज दोस्त आहे, मला काय माहिती तो असं बोर सब देईन म्हणून.
जालेन तुम्हाला पाणी सांगितलं
हा आणि तुला सांगू का श्यामा, खालचं कोण काय करू शकते राव? मला जाल्याने सांगितलं पाणी, मला इथं तीन इंची पाणी म्हणून मी इथं घेतला.
असं कसं काय
तिने मला दोन तीन पॉईंट दिले, पण मला आज घ्या.
हटकून केलं काही तिने. तुम्हाला सांगतो ना बरोबर, देख होतच नाही कोणाला माझं बरं झालेलं तुम्हाला सांगतो तुम्ही.
अरे दादा तुला सांगतो, मला पाणी दिले जालेनी, आणि तुझ्या सापोर सब घ्यायला मला काही एवढा मी येडा नाहीये. उगा आपलं काही चालला चालला इकडे बडबड करते ते जाल्याने तू बघून घे.
बघून घे म्हणजे म्हणजे पाणी तुमच्याकडे का त्याच्याकडे का पाणी? आता मला पाणी पाहिजे, मला काही माहित नाही.
मला मला पाणी कोणी दिलंय? मला पाणी दिलंय जालेनी. असं तू उद्या कोणी मला म्हणून दुसरा येऊन म्हणून एक किलोमीटर तो सप लागला म्हणून, तुला काय प्रूफ आहे माझा माझा सप लागला म्हणून? तुला
पूर्वी म्हणजे मला सांगा, तुम्ही काल बोर घेतला परवापर्यंत मग पाणी चांगलं चालू होतं, काल गुळण्या मारला, आज लगेच खटाक बंद झालं आणि तुमचा बोर चांगला चाललाय तीन इंची, मग काय म्हणत याला?
लाग लागला असेल सपोर सप, त्याला मी काय करू शकतोय?
काय म्हणजे सब बंद करा तुमचा, मग आपलं पाणी आलं पाहिजे मला.
सब बंद करून मी सिमेंट टाकू काय खाली बोरमध्ये?
तुम्ही तुमचं काही करा नाही, मी सरळ तुम्हाला त्या बोरमध्ये मोटर टाकणार आणि पाणी बघूनच घ्या तुम्ही, मग मी बरोबर पाणीच घेऊन जाणार.
हा जा, तुला काय करायचं ते कर. हा हा मला पाणी लागलं म्हणून तो जीवाचा जळपापड झाला, मला सांगतो तू.
हा
त्या जाल्याला बोल काय बोलायचं ते, चाला इकडे फार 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 करीत. हे चांगलं आहे, झाड वाळून चालले होते माये.
झाल्या काल इकडे
काय रे?
पटलं का तुला?
अरे झालं काय रे? सांग झालं काय?
असू नको तू, तुला सांगतो मी. हा इथं दुसऱ्याचं पाणी घालायचं आणि दुसऱ्याला पाणी द्यायचं, तुला काही तुला पाणी झाला का रे?
काय झालं? ओय कुणाच पाणी घातलंय मी? तसं काय अं, कोणाच्या पॉइंटवर पॉइंट नाही देत.
काय डेपुटला कसं काय पाणी लागलं?
हा कस काय म्हणजे त्यांच्या नशिबाने लागलं, त्यांनी पुण्य केलं असन. तुला पुण्य तुला
वा रे वा, पुण्य पुण्य केलं असेल म्हणजे माझ्या सापावर सब दिला तो खुशाल तुला ना देखावलंच नाही. मी मोठा झालेल तुला सांगतो, माझ्या वावरातलं पाणी तुला जळत होतो नुसता.
काय सांगतो श्याम्या, तू सपावर सब दिला?
मग अरे थेंब याय ना माझ्या बोरला, माहिती का तुला?
लय नका सांगू, माया धंदा आहे.
वा धंदा आहे असा कसा धंदा आहे?
हा
दुसऱ्या धंदा बंद पाडायचा आणि स्वतःचा धंदा चालू करायचा.
मग एक काम कर ना, तू बी घे ना दुसरा बोर, काय हरकत आहे?
अरे पण दुसऱ्या बोरला पैसे कुठून आणायचे? मी माझ्या बोर चालू होता ना, मला काय माहित नाही. चाल तुला सांगतो, माझ्या बोरला मला तू पाणी आणून दे, बाकी मला माहित नाही सांगतो. हा ते बंद करतोय बोर तिकडे deputy त जाऊन.
डेपुटीचा सफ आहे ना तुला वळून देतो ना. अरे जे आले असल्यावर टेन्शन कायला घेतो तू?
होईन.
हा होईन. तू पैशाचा इंत पैशाचे ना कुठून तरी पैसे बघ, आपण आहे ना लगेच सब देतो मी.
हाय त्या बोरमध्ये नाही व्हायचं का?
हा
हाय त्या बोरमध्येच
कस काय होईन हाय त्या बोर मध्ये? तू सांग. तू वावर असं वर, डेपुटीचं असं खाली, पाणी डेपुटीची कडे जाते ना सगळे. आपल्याला खाली बोर घालावं लागेल दुसरा.
नाही, बोर घ्यायचाच आपल्याला.
हा
आपल्याला तुला सांगतो, आपलं आपल्या वावरात पाणी पाहिजे तुला सांगतो. डेपुटीचं पाणीच गेलं पाहिजे तुला सांगतो. लई नाकानी वांग सोलत होता, मी गेलतो घरी मागाशी.
हा दिला.
हा मग काय काय नाही बोलला मला.
माझ्या मित्राला बोलतो deputy, तुला पॉइंट दिला, टेन्शन घेऊ नको.
हा
हजार रुपये घे.
अरे हजार काय, तू दीड हजार घे भो. हा पण मला तुला सांगतो डेपुटीचं पाणी गेलं पाहिजे, माझ्या वावरात पाणी आलं पाहिजे.
चाल.
तू लगेच चल माझ्या संग, लगेच.
हा पाणी लागलं तर श्याम्या कपडे करावं लागते.
अरे कपडे काय तुला सगळंच करतो मी, चल तू.
चल माझ्या दादाची
अरे deputy, काही परिणाम नाही ना पाण्याला?
हा नाही हो का बरं?
अरे काय नाही, त्या साम्यानी बोर घेतला रे आणि खेटूनच घेतलाय वावराच्या कडेला तिथं.
हा हा मला कळालं, रात्री आणली होती गाडी वाजू, पण मला नाही भाऊ काही परिणाम.
नाही ना?
हा त्याला किती पाणी लागलं काय माहिती.
आता काय माहिती अरे, त्या जालेनीच बोर दिलाय तो बी.
हा का?
हा ना,
मला तर काय परिणाम नाही, माहिती जशी चालू तशी सकाळपर्यंत चालू आहे.
आयला बरे, चाल बरं आपण चक्कर मारून येऊ जरा त्याच्याकडून.
पण चालतंय जाऊ बघू ना किती पाणी लागलंय.
हा हा.
ए भाई बंद कर या. चल.
अजून माती वाजती याच्यात.
दिसतंय आहे का नाही?
काय दिसतोय तो थोबाड दिसत का? पायपाला हात लावला तर अजूनही फोपाटात वाजवतोय त्याच्यात. हा कसा दिला रे मला तो असा सप?
कसा दिला म्हणजे पॉइंट वर दिला मी बरोबर सब.
मग डोंबल्याचा पॉइंट तू. हा नाहक मला खर्च करायला लावला, पाईपला नाही करायला लावली मला. लगेच म्हणला तुला लय पाणी लागन, तीन इंची अख्खं deputy तुला वळून देतो म्हणला पाणी. हा अरे तू माझ्या बऱ्यावर आहे का वाईटावर आहे सांग बरं मला तू. म्हणजे एक तर तो बोर बंद पाडला, याला पन्नास साठ हजार घालायला लावले, पाईपलाईनला वीस हजार रुपये घालायला लावले. अरे तू का मित्र आहे का दुश्मन आहे माझा?
तू लय साळसाळ करीत होता ना अंग. मला माहिती आहे की मी पाण्यावर दिलता, थोडा सरकला असेल तुझा बोर.
सरकला असन
तुला किती सांगितलं होता मी बोर घ्यायचा? किती फूट सांगितलं होता?
तू म्हणला दोनशे फुटा पाणी लागन,
अरे दोनशे फुटावर एक सप लागन म्हणलं, तीनशे फूट घे म्हणलं होतं बोर. तुला कळतं का नाही तुला?
ए किती लागलं रे?
तीनशे नाही चारशे घ्यायला लावा तो मला. हा
काय बडबड झाली? किती लागलं?
कशाचं काय deputy, नुसता फोपाटा निघालाय धोराळा. आत्ता हाणलं का परत हे बा कसं मातीत वाजती नुसती त्याच्यामध्ये.
किती फूट घेतलाय?
दोनशे फूट बोर वर, दोनशे फुटावर कुठं पाणी राहिले का आपल्या जमिनीत deputy?
अरे तीनशे जाऊन द्यायचा ना, पाण्याची पातळी खाली गेली आता.
मग
तीनशे नाही तुम्ही पर म्हणा पाचशे घाल मला.
हा
आधीच मातीत घातलं मग सापावर सब घेतला तुम्ही, पुन्हा बोर घ्यायला लावला. यांनी मला म्हणले लय पाणी सांगतो ह्यो जाल्या.
हे बधीर बघितलं का अजून तेच लावून धरलंय.
अरे काय बोलतो, तुला काही कळत आहे का रे? आणि याही तुला बोर दिलाय का?
यांनीच दिलं ह्यो मला. ह्यो मला म्हणला काय माहितीये का तुला आहे ना बरोबर डेपुटीच्या सापावर सब देतो, डेपुटीचं पा
कोण अरे भांडण लावतो का काय? मी कधी म्हणलो? अरे तुला काय आहे का नाही डोकं खोक?
बघितलं का? अण्णा यांचे विचार कुठं चालले? डेप्युटीच्या सपोर सब देतो आज.
मग माझ्या सभा सब दिला तो चालला तुम्हाला, तुमच्या सभा मला सब दिला चालायचं नाही का?
अरे बधीर झाला का काय तू? काय कळत रे कोणाला? हा जमिनीतलं काय कळत कोणाला? आता जर सपोर सब कळत असता आता बघितलं घेऊ माया सोपं सब कमून नाही लागलं तुला पाणी. हा
श्यामा, अरे जमिनीतलं पाणी आणि या जालेला दिसत अरे हो, हो.
हा
जालू बगरी लगरी तू याच्या भरोसा ठेवून इथं पैसे घातले का?
ओ बंगरी नंगरी काय मानता? डेपुटीला काय पाणी नाही लागलं काय धंदा?
अरे ते नशिबानी जमिनीतलं पाणी शेतकऱ्याला लागलं ना नशिबानी. सपावर ऐनवेळी बोर गेला, ह्यो नळ इकडं ह्यो नळ आणि यांनी सांगितलं आणि पाणी गेलं असं नाही होत.
म्हणजे बरं आहे बा तुमचं.
तुला सांगू,
म्हणजे एखाद्याचं जर लग्न झालं चांगलं चढलं तर म्हणायचं नाही त्यांच्या नशिबान झालं, आणि वाईट झालं की कोणी जुळीलं त्यांनी वाईट केलं, तसं याचं झालं आता. हा म्हणजे पाणी लागलं तर याच्या हाताने लागलं,
अरे बधिरा त्याच्यावर दात का?
हा
हा आणि नाही लागलं तुमच्या नशिबान नाही लागलं.
अरे समोरासमोर शेजारी बोर घेतले तरी पाणी लागत नाही कधी, तकदीराच्या गोष्टी येत. तू लागला भांडायला. हा आणि काय ज्या आले नाही त्याला तुला खरंच पाणी कळतं का रे?
सगळे
मा बोर मला सांग, याला तुझं दोन चार बोर तोय फेल गेलेले मला कळाले गावातले, उगा मला लकीली लागलं पाणी. हा आणि कस तुला कळतं का याच्या समोर सब दिलाय म्हणून?
अहो अहो
खरं सांग.
नाही मला कळत नाही बरं का deputy, पण आतापर्यंत मी जेवढे मी बोर दिलेत ना तेवढं माझ्या पुण्याने पाणी लोकांना लागलं बाई.
हा हे बघ,
अरे मला कसं लागलं नाही मग पाणी.
जमिनीत पाणी होत, तुम्ही पुण्य याची पुण्य.
नाही नाही अण्णा मला काहीतरी थोडंफार आपलं देवाच काहीतरी असतंय असं.
हे बघ श्यामा, तुला सांग का, शेवटी पाणी हा नशिबाचा प्रश्न आहे बरं का.
हा.
जमिनीतलं कोणी कोणालाच काय कळत नाही. मस्त किती जणांनी मशनी आणून बघितल्या वगैरे, एका एका ठिकाणी चार चार जणांनी पॉईंट दिले, नाही लागत पाणी. नशिबाची गोष्ट आहे. आता मला लागलं, आता तुला पहिल्या बोरला पाणी होतं, तुझं गेलं. एक काम कर आता, तू बोरला पैसे नको घालीत बसून, तुझ्या आता सध्या उन्हाळ्याचं आहे ना, तो त्या पावसाळ्यात तुझ्या बोरला पाणी राहणार आहे बरं का. जाल्यावर दात खाऊन उपयोग नाही, तो काय देवा घरून आलेला नाही.
मला काय माहित नाही, मला जे सत्तर हजार रुपये गेलेत म्हणजे मला भरपाई पाहिजे.
कोणी तुला लगेच पाईपलाईन करायला कोणी सांगितली होती?
ए दादा एक मिनिट, जर तुला पाणी लागलं असतं तर मग तुझ्या आल्या खरा. हा आणि दुसऱ्या पाणी लागलं मा दुसऱ्या सप लागला म्हणजे लय चांगलं. हे बघ, जमिनीतलं कोणाला काही कळत नाही. तुला आता उन्हाळ्यात पाणी लागत आहे तर माझ्या बोरून घेऊन जाय. आता बोर मारू नको, पाण्याची पातळी गेली खाली, वादावादी करून उपयोग नाही.
काही नाही
हा
हा हा
भाऊ, नारळ नाही, पळापळी नाही, उडी मारून नाही, काहीतरी करून नाही, जादू नाही कोणाकडं. जमिनीतलं पाणी नाही कोणाला कळत.
एक पन्नास टक्के थोडी हे आणि पन्नास टक्के नशीब, त्याच्यावर आपलं पाणी असतं.
नशीब
आता तुला सांगतो, उन्हाळ्यामध्ये पाण्याची पातळी खाली गेली, बोर मारू नको. तुला माहिती लागलंय ना पाणी, तुला पेयापुरतं पाणी घेऊन जा आणि तुला वापरायला पाणी घेऊन जा. चल
आले का आता म्हणले पाणी देतो वावराला ना, आता म्हणते प्यायला
अरे पाणी ते धन आहे.
अरे जा, तुला जेवढं लागेल तेवढं पाणी घेतो, वाद नको करू, बघ चल.
पाणी कमी देताना हा घास सुखायला लागला होती.
हा देतो चल. आणि जाल्या आता जर तुला कळालं,
हा तिथून घे थोडं. अरे गावात तू नको आता पाणी देऊन पानडे
हा
अ माझा धंदा
तू बंद कर आता.
चल
आहे, तुम्ही बुडायला लागले का काय?
कामाला जा, कामाला लाग कुठं.
मला मला
चल त्याला
धंदा आहे, धंदा आहे तो.
नाही माहित.
जाऊ दे.
आईला काय करा नाही बा, हाणला बाबा ह्यो पानडी.
ऐकायचं नाही बघ याचं. अहो, अहो, त्याच लायकीच आहे त्या.
जाल्या जाल्या आता कोणाला पाणी नको देऊ.